नमस्कार, मी Umesh Padilkar, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
आणि आता आपण समोर पाहत असलेली वास्तू आमच्या व्हेळ गावातील उपकेंद्र म्हणजेच आयुष्यमान आरोग्य मंदिर व्हेळ. त्याचबरोबर आजूबाजूचे परिसर स्वच्छता पाहून हेच स्वच्छतेचे माहेरघर हेही जाणवते. अतिशय छोट्या जागेत परंतु सुंदरशी इमारत आपल्याला पाहायला मिळते. आवारात आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिसते ते म्हणजे गप्पी मासे पैदास केंद्र. इमारतीच्या चहूबाजूने सुंदर अशी रंगीबेरंगी छोटी छोटी झाडे पाहून मन अगदी आकर्षित होते आणि मग आपल्याला समोरच्या भिंतीवर पाहायला मिळते ते आयुष्यमान केंद्राचं ठळक मोठ्या अक्षरामध्ये नाव. उपकेंद्र सुरू झाल्यानंतर स्थानिकांनी किंवा आजूबाजूच्या गावातील लोकांनी फारसा असा काही रिस्पॉन्स दाखवला नाही, परंतु या ठिकाणी कार्यरत असलेले डॉक्टर यांचा हातगुण, औषधी गुण आणि पेशंटबरोबर समजून सांगण्याची पद्धत, मग तो पेशंट ताप, सर्दी, खोकला, डायबिटीज, ब्लड प्रेशर कुठल्याही पद्धतीचा असो, त्या पेशंटला समजावून सांगून स्वतःची काळजी स्वतः कशी घ्यायची असे इत्थंभूत मार्गदर्शन करून अतिशय थोड्याच दिवसात आपल्या परिसरात नाव लौकिकाला आले ते म्हणजे डॉक्टर श्री लक्ष्मण पांडुरंग तांबे. आणि डॉक्टर तांबे सर गेली 2 वर्ष आपल्या भेळगावमध्ये कार्यरत आहेत आणि तांबे सरांच्या कौशल्यातून स्थानिक आणि आजूबाजूच्या गावातील लोकंसुद्धा छोट्या मोठ्या आजारावर प्राथमिक उपचार घेण्यासाठी आवर्जून येतात आणि कार्यरत असताना आमच्या येथील लोकांच्या प्रती त्यांच्या मनात असलेली भावना आपण त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. डॉक्टर साहेब नमस्कार, मी संपूर्ण गावाच्या वतीने आपले स्वागत करतो आणि तुम्ही इथे कार्यरत असल्यापासून आलेले अनुभव आणि आपला परिचय द्यावा ही तुम्हाला विनंती करतो.
माझं नाव डॉक्टर लक्ष्मण पांडुरंग तांबे. मी प्रॉपर सांगलीचा आहे. माझी पोस्टिंग इथं आयुष्यमान आरोग्य मंदिर व्हेळ इथे झालेले आहे. मी सध्या 2 वर्ष कार्यरत आहे इथे.
साहेब, इथे आपण जॉईन झाल्यापासून इथल्या गावातल्या नागरिकांचा आपल्याला का सहकार्य वगैरे जरा सांगा थोडक्यात.
हां, भरपूर म्हणजे सहकार्य खूप गावामधले लोकांचं खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि हेल्पिंग नेचर पण खूप चांगलं आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. मी पण राहायला एक वेळामध्येच आहे, इथे गावामध्येच आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम किंवा अडचण नाही आहे. सगळं काही ओके आहे.
साहेब, तुमचा मूळ गाव कुठचा?
असंच वातावरण असलेलं खूप गरज आहे अशा वातावरणाची इथे.
साहेब, तुमचा मूळ गाव कुठचा?
मी सांगलीच आहे.
सांगलीच आहे. तर सांगली म्हणजे थोडाफार घाटमार्ग किंवा घाटी आमच्या भाषेत आम्ही म्हणतो आणि आता तुम्ही कार्यरत आहात कोकणामध्ये.
हो हो हो.
साहेब, काय सांगाल आमच्या इथल्या लोकांबद्दल आणि जी काही इथली संस्कृती किंवा तुम्हाला इथे आल्यानंतर भेटलेला एक थोडाफार लोकांचा आमच्या सहकार्य म्हणा किंवा समजा ते तुम्ही सांगितलंतच, तरीही इथल्या लोकांची मानसिकता समोरच्या प्रती, जर तुम्ही समजा एवढं लांबून आमच्यासाठी सेवेला इथं हजर आहेत आणि जे का तुम्ही आम्हाला जे काय सेवा देत आहे त्या पद्धतीने मला वाटतं पेशंट मला वाटतं बऱ्यापैकी आपल्याकडे येतात, हे आपण बघतच असतो आहे.
हम्म, हम्म. हम्म,
कारण स्वतः समजा आम्ही रिक्षावाला असल्या कारण आम्ही बऱ्याच वेळेला आणतो, पण तरी पण थोडक्यात काय सांगाल की इथल्या लोकांबद्दल एक तुमच्या मनाला भावलेली एक जाणीव?
हम्म. नाही, तसं तरी तिकडच्या वातावरणामध्ये इकडच्या वातावरणामध्ये खूप सारा फरक आहे. तिकडचं वातावरण खूप चेंजेस आहेत. इकडच्या वातावरणामध्ये मला पण थोडं सेट व्हायला थोडासा टाईम लागला, पण आता मी पूर्णपणे सेट झालो आहे. त्यामुळे थोडंफार चेंजेस आहेत. इकडचं जरा वातावरण झाडी वगैरे जास्त आहेत आणि तिकडे कसं लोक भरपूर सारे इकडे तिकडे बिझी असतात, इथे पण भरपूर बिझी आहेत. पण इकडलं वातावरण जरा चेंजेस पण आहे आणि चांगलं पण आहे. हे वातावरण आपल्याला आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. हे पण वातावरण एवढं काही इकडे काही दुष्परिणाम म्हणजे जास्त असं भेळमिसळ वातावरण नाही आहे. म्हणजे नैसर्गिक वातावरण खूप छान आहे.
अतिशय म्हणजे स्वच्छ वातावरण.
हां, स्वच्छ वातावरण आहे.
ओके ओके, ठीक आहे साहेब, तुमची जी काय 2 मिनटं आम्हाला दिलात त्याबद्दल माझं जे काही चॅनल आहे आवड कोकणच्या कलागुणांची, या चॅनलच्या वतीने मी आपलं शाब्दिक स्वागत करतो.
एवढंच बोल.
तत्पूर्वी खरोखरच की आपण जे काय कार्यरत आल्यापासून आपलं जे काय आमच्या भागामध्ये होणारं नाव हे मी जवळून ऐकतो आहे आणि असंच आम्हाला गावातल्या नागरिकांना आपण सहकार्य कराल अशी गावाच्या वतीने तुम्हाला आम्ही अपेक्षा करतो आणि असंच आम्हाला सहकार्य करा हीच तुम्हाला शुभेच्छा. आपण आपला भाऊ मंदिरात.
Okay okay.
Thank you.
धन्यवाद. Thank you.